Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्प सादर केलेला आहे. यावर राज्यभरातून, देशातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. आज आपण Solapur जिल्ह्यातल्या हरळवाडी गावामध्ये आहोत. याचा फायदा किती शेतकऱ्यांना झाला किंवा अर्थसंकल्पाचा काय फायदा होईल असं वाटतं? एकंदरीत काय अर्थसंकल्पाकडे कसं बघताय? काय फायदा होईल अर्थसंकल्पाचा शेतीला? काय फायदा झालाय का तुम्हाला कसं?
आम्हाला फायदा झाला नाही काय त्याचा.
हां, काय
आमच्या काय मालाला भाव दिला नाही ना, फायदा कशाचा? गेल्या आता एक 15 दिवसात ही 70 रुपयाला पेंडी, ही 20 रुपयाला पेंडी, कोथिंबीरीची 70 रुपयाला पेंडी होती. मग आम्ही धन लावला हो. त्याचं धन्याचं काय आता 2 रुपयाला पण कोण काय हे करीना, घे नाही ते आता कोण.
ये नाहीत. मग काय काय मागणी आहे सरकारकडे तुम्हाला?
काय मागणी, काय मागणं मागावं त्याला सरकारला, देत पण नाही त्यांना. काय मागितलं तर पण भाव देत नाही आमच्या मालाला ते.
काय कुठल्याच योजनेचा शेतकऱ्यांना फायदा होत नाही सरकारच्या?
आम्हाला तर काहीच झालं नाही बघा. ही लाडकी बहीण योजना देतो म्हणतोय, आमच्याकडूनच घेतंय ना आम्हाला देतंय, म्हणून आम्ही त्याचा काय आनंद पण केला ना काय नाही.
आम्हालाच काय कुणालाच नाही.
आम्हाला नकोय, पण आमच्या मालाला भाव दिला नाही आम्हाला, ती योजना दिल्यावानी झाली.
काय कुठल्या कुठल्या मालाला भाव पाहिजे, कसं पाहिजे तुम्हाला?
कांद्याला पाहिजे, ऊसाला पाहिजे, भाजीपाल्याला पाहिजे, कुठल्यालाच भाव दिला नाही त्यानं, कडधान्याला सुद्धा दिला नाही ना.
काय मावशी, शेतकऱ्यांसाठी सरकारनं काय जाहीर केलंय का? काय वाटतंय, काय आहे का आत्तापर्यंत काय मिळालंय का?
काय मिळतंय आम्हाला सरकाराकडून? काहीच भेटलेलं नाही. फक्त तांदूळ भेटले तर बघा, तांदळावरच जगायचं का? मग काय काय भेटले त्या सरकाराकडून आम्हाला? आमच्या शेतात काय केलं कोळवं चिपटं तर आमच्या त्याला दर नाही. ऊस लावला ऊसाचे हाल, कांदा लावला कांद्याचे हाल. कुठं तर एवढं 4 किलो 2 किलो आणून 10-5 रुपयाचं माळवं लावलं तर त्याचं वनवास, रोडवर वाटायचं आणि घरला यायचं. मग काय बघायचं आता, काय खायचं? नुसता भातच खायचा त्याचा आम्ही. त्यानं काय आम्हाला लाख 2 लाख कुठलं काही नियोजन लावून काय सरकारने ही शेतकऱ्याची हाल आहे ती वनवास आहे ती, ह्यांना एवढं 10 रुपये द्यावं, ह्यांच्याकडून पुन्हा वसुली करावं, ह्यांचं काहीतरी फायदा होईल तोटा होईल असं त्याला कळत नाही का? त्याचं त्याला कसं करायचं कळतंय?
शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणली आहेत, सबसिडी दिली आहे, सौर योजना आहे.
काय सुद्धा कोणची सबसिडी दिली आम्हाला?
हां हां
कशी सबसिडी सुद्धा आम्ही कुठल्या नाही. हां हां,
हां, खात्यावर सबसिडी मिळत नाही का?
खातावर सबसिडी नाही, ऊसावर सोसायटी नाही, आणि काय सांगू द्या, तसलं सुद्धा आमचं बंद केले. सोसायटी सुद्धा बंद आहे त्या ह्या कालच्या ह्याच्यापासून, करोनापासून.
आणि जर कर्जमाफी केलं तर लाखाच्या 1.5 लाखाच्या आत असला तर शेतकरी माफी करायचा आणि 10-10 लाखानं एकाकाचं माफ होतंय. ती कसं काय?
तुम्हाला
म्हणजे आमचं अडाणी शेतकरी आहे, आमचं शेतकरी लिहिणार वाचणार नाही, ते अंगठं बहादूर आहेत, मग त्याला काय कळू देत नसतेली. आम्हाला तर काय कळतंय बाया माणसाला, आम्ही खुरपायचं, सगळं काढायचं आणि भाज्या तुम्हाला पुरवायच्या, मिरच्या पुरवायच्या, गवाऱ्या पुरवायच्या, जी करेल तिला पालत्या दिंडानं घालायचं, आम्हाला टोपलं पालतं घालून यायचं आहे महागारी वरडत.
काय भाव मिळत नाही का तुमच्या मालाला?
ही मोदीच आहे काय? काय मिळतंय? 10 रुपये पाव किलो गवारी जात नाही, तोडायलाच एक बाई 20 किलो तोडत नाही येळाची, तोडते का सांगा बरं? 10 किलो गवारी एका बाईला तुटत नाही येळाची, आणि ती 10 रुपये पाव किलो नव्हा 15 रुपयाला 1 किलो देऊन यावं लागते गवारी आम्हाला. आमची तोंड वाळून जाते ती एक तोडू तोडून आणि विकू विकून, तरी आमचं कोणी खात नाही ती घेत नाही ती. कांदा केलं गेल्या वर्षी 5 एकर कांदा केला, किती तर रात्रंदिवस त्याला खुरपून फवारून आमकं तमकं आमचं झालं की ती निर्यात बंदी आली बघा. आमचा कांदा पोत्यात घातला की बंदी आली, काय त्याचा बॉम्ब लावू का महागटून आम्ही काय करावं लागेल?
नाही, पण कांद्याला अनुदान दिलं होतं, फॉर्म भरला नाही का? पैसे मिळाले नाहीत का?
कशाचं अनुदान? अनुदान सुद्धा आमच्या खाली येत नाही आम्हाला. आमचा ऊसच धावते ते सगळ्या पोटवर, 1 एकर ऊस आणि 2 एकर कांदा इथं म्हणते ती. म्हणून आमच्या ऊसामुळं कांद्याचं अनुदान नाही आम्हाला. कशाचं कशाचं ते जळीत पिकाचं तर अनुदान आम्हाला 1 रुपया नाही बघा. त्या पंढरपूरच्या वर तर सांगोल भागात नाही तेवढी लोकांना अनुदान भेटलं, कोणाला 30,000 कोणाला 40,000, आम्हाला 10 रुपये सुद्धा नाहीत.
पीक विमा, पंचनामा वगैरे पीक विमा मिळतोय सरकार.
काय काय सुद्धा पीक विम्यात असं कांद्यात पोटू काढून दिलं, 100-100 रुपये पोटू काढायला घेतले एका एका बाबांनी येऊन, तुमचा विमा तयार करू, तुम्हाला कांद्याचं काय ते हमी काय ती जळलेलं काय गेलेलं असलं तसलं करू. 100 रुपये त्यांच्या हातात ठेवून त्यांनी आमचा असा तुमच्यासारखा पोटू काढून नेला, आम्हाला 10 रुपये सुद्धा आलं नाही. तर
100 रुपये कशाला, 1 रुपयामध्ये पीक विमा आहे की.
अहो त्यांनी 100 शेतात येऊन नेलं, मी लोकांच्या घरनं जाऊन आणून दिलं, शेजारने कोण पळत पळत आले, जाऊ दे ग बाय मला 10-5 आलं तर आलं म्हणून. काय सांगावं.
मग काय आता काय मागणी आहे सरकारकडे तुमची?
आता ही वांगी लावली, ही वांग्याचा काय म्हणते ती की इमा का करते ती, ह्याच्यावर इमा उतरते ती का, देते ती ह्याच्या कष्टाचे पैसे? मग असं दिलं तरी आम्हाला बरं झालं. मग हे आमचं 5 रुपये किलोनं जाऊ द्या, त्यांनी 1 लाख रुपये एकरी आम्हाला दिलं तर परवडतंय आम्हाला, मग कष्ट केल्यासारखं. देते ती का इमा आम्हाला ह्या वांग्यावर? 1 एकर वांगा एक केलं आता ही जळलं काय झालं तर आमचं 10 रुपये किलोनं जाऊ द्या, 5 रुपये किलोनं जाऊ द्या, ते आमच्या नशिबानं. आणि सरकाराकडून 1 लाख रुपये ह्याला भेटतंय का आम्हाला इम्याचं? बरोबर देते ते का?
नाही, सरकारनं छोट्या पिकांना, भाजीपाल्याला विमा द्यायला पाहिजे असं मागणी आहे तुमची.
भाजीपाल्याला नाही देऊ द्यावं, वांग्याला द्यावं, टमाटाला द्यावं, कांद्याला द्यावं, गहू ज्वारीला द्यावं, ऊसाला द्यावं. ही भाजीपाला राहू द्यावं का आमच्या नशिबानं, आम्ही 10 रुपयाचं बी आणून 2 रुपये करू. ही सगळी खातेली पेतेली वाटेवरली कोणतरी नेतेली, आम्ही तसं म्हणत नाही, पण हाय ह्याचं द्यावं आमच्या काळाबरोबर वांग्याचा इमा घ्या बरं करून बघ देते ते का आम्हाला. एकरी लाख रुपये इमा द्यायचा, कांद्याचा एक द्यायचा, ऊसाचा एक द्यायचा, टमाट्याचा द्यायचा, बाद झाला आम्हाला गहू ज्वारी हरभरा. भाजीपाला आमचा खाऊ द्या कोणी बी, आम्ही बी त्यांना नेऊन देऊन त्यांचं बी आम्ही आणून खाऊ.
आज जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे, कसं बघता, काय फायदा झाला आहे शेतकऱ्यांना, काय वाटतंय?
या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याची केवळ दिशाभूल केली जाते. हा अर्थसंकल्प शेतकऱ्याच्या हिताचा केवळ कागदोपत्री आहे. शेतकऱ्याच्या हितासाठी किंवा शेतकऱ्याच्या बांधावर येऊन शेतकऱ्याचा विकास करणारं सरकार आजवर या भारत देशात तयार झालं नाही.
नाही नाही,
शेतकऱ्याच्या विकासाचं कुणालाच पडलं नाही. शेतीप्रधान देश आपण म्हणतो, 70% शेती करणारे शेतकरी आहेत, जगाचा पोशिंदा आपण त्याला म्हणतो. आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला तुम्ही कवडी मोल भाव देता. आणि ह्या अर्थसंकल्पामध्ये काय आहे शेतकऱ्याला मिळणार? केवळ कागदोपत्री अर्थसंकल्प काय उपयोगाचा आहे? किंवा समजा तुम्ही जाहिरातबाजी करताय, त्या जाहिरातबाजीचे पैसे शेतकऱ्याला हमीभावाच्या माध्यमातून तुम्ही दिलं पाहिजे. जाहिरातीवरती कोट्यावधीचा खर्च आहे. जाहिरातीचा खर्च काढला तर शेतकऱ्याचं कर्ज फिटल. आज तुम्ही शेतकऱ्याला हमीभाव द्यायला तयार नाही, शेतकऱ्याची माती करणारं सरकार आहे हे. हेच काय सर्व सरकार असं आहे.
सगळंच आहे.
त्यामुळं शेतकऱ्याला या अर्थसंकल्पाचा काही उपयोग नाही.
आणखीन काय शेतकरी आहेत आपल्यासोबत, काय सांगायला अर्थसंकल्पाचा काय फायदा होईल, काय शेतीला काय मिळालं वाटतं एकंदरीत?
अर्थसंकल्पामध्ये शेतीचा आजपर्यंत कधी विषय मांडलेला नाही. मांडलेला नाही म्हणजे मांडते ते फक्त शेतकऱ्यांना तेवढं खुश चॅनलला बातम्या देण्यापुरतं. आणि देश आपला कृषीप्रधान आहे. कृषीप्रधान देश आहे म्हटल्यानंतर 70% लोक शेती करतात. तर बजेटमध्ये 70% विषय हा शेतीचाच आला पाहिजे. मग 30% बाकीचं तुम्ही काही तुमचा तुमचा विषय असेल तो बोला. 70% जो अर्थसंकल्प आहे तो सगळा शेतीवरच मांडला पाहिजे आणि मग बाकीचं इतर बोललं पाहिजे. ह्याने कुठं तर एक टक्का 2% शेतीचं बोलतेत, बाकी सगळे ह्यांचंच चालत. बिझनेस मोठे व्हायचं आणि शेतकरी मातीतच चालला. आणि देश जर आपला सुधारायचा असेल तर आपल्याला शेतकरी सुधारला तर देश सुधारणार आहे, नाहीतर तुम्ही किती जरी काही जरी केला तर देश आपला पुढे जात नाही. कारण तुम्हाला खायला प्यायला शेतातलंच लागते. तुम्ही कितीही मोठं व्हा, कितीही मोठ्या इंडस्ट्री करा, उद्योगधंदे काढा किंवा कुठलेही केमिकल तयार करा, नवीन शोध लावा आणि मोठ्या मोठ्या इंडस्ट्री जरी उभा केल्या तरी तुम्हाला फक्त शेतातलं खाल्ल्याशिवाय जगता येत नाही. आणि तुम्ही जगलात तर बाकीचं आहे, तुम्ही नाही जगला तर काय? मग शेतकऱ्याला आता मरणाची वेळ आली, मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? तुम्ही मोठे मोठे आकडे सांगता, ते आकडे शेतकऱ्यांना कळतही नाहीत की एवढं करोड बजेट झालं, तेवढं बजेट झालं. मग काय शेतकऱ्याला त्याचं देणं घेणं नाही. शेतकऱ्याला फक्त त्यांच्या त्यांच्या मालाला चांगला भाव मिळाला, दर मिळाला, कुणाच्या मदतीची गरज नाही आणि काहीच विषयच नाही शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांची फक्त आमची एकच अपेक्षा काय आहे की आमच्या मालाला फक्त भाव व्यवस्थित मिळाला तर सगळं व्यवस्थित चालतं. जगात काहीच दुसरी अडचण नाही.
तर हे होते शेतकरी आणि यांनी निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर आणि शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत ते सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Mumbai तकसाठी विजयकुमार बाबर, Solapur.